चला बोल मिहिर कोटेचा.
मंत्री महोदयाच्या निर्णयाचा मी स्वागत करतो, पण मंत्री महोदयाच्या निदर्शनात मला आणखी एक गंभीर बाब आणायची आहे.
आता झालं.
आताच अकरावीचे ऍडमिशन चालू आहे. अध्यक्ष महोदय, माझा मुलुंड मतदारसंघात दोन कॉलेजेस हे खूप प्रतिष्ठित आहेत आणि मुंबईमध्ये टोकाचे पाच कॉलेजपैकी हे दोन कॉलेज आहे. त्यांचे प्राध्यापक माझ्याकडे दोन दिवसाआधी आले होते. त्यांना मंत्रालयाचा काही अधिकाऱ्यांचा दबाव आहे की आम्ही सांगितलं त्या मुलांचा ऍडमिशन जर होणार नाही तर तुम्ही बघा, चार चार पाच पाच महिने अनुदान त्रुट्या काढून अडकवतायत आणि हे दरवर्षीचं प्रकरण आहे आणि खूप प्रतिष्ठित कॉलेजेस आहेत. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की मंत्रालयामधनं शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत हे ऍडमिशन माफियांसोबत ऍडमिशन माफियांसोबत एक ऍडमिशनचे दीड दीड लाख रुपये घेत आहेत अध्यक्ष महोदय, आणि प्राध्यापकांना धमकवतायत. खूप प्रतिष्ठित कॉलेजेस आहेत की तुमचा अनुदान सहा सहा महिने येणार नाही, रोज वेगवेगळ्या नोटिसा काढणार. गेल्या वर्षी मी एका अधिकारीला फोन केला आणि मी सांगितलं मी सभागृहात विषय मांडतो, त्यांनी प्राध्यापकाला सांगितलं ऍडमिशन कॅन्सल करा. आता जी मुलीचा ऍडमिशन झाला होता ती पण विद्यार्थी होती ना अध्यक्ष महोदय, मी सोडलं. पण या वर्षी परत याच ऍडमिशन माफियांसोबत अधिकारी फोन करतात आणि दीड दीड लाख रुपये मध्ये एक सीट विकतात. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयकडे एवढीच मागणी आहे की हा प्रकार बंद झाला पाहिजे आणि तुमची जी प्रतिभा आहे तुम्ही या अधिकाऱ्यांना चाप द्या, कारण यापुढे आज नंतर जर कॉल आला तर मी निश्चितच त्या अधिकाऱ्यांचं नाव घेऊन मंत्री महोदयांना देणार आणि सभागृहामध्ये पण त्यांचं नाव मी घोषित करणार. अध्यक्ष महोदय.
चला, ठीक आहे मंत्री महोदय, बघून घ्या.
अध्यक्ष महोदय, मला वाटतं की मोघम बोलण्यापेक्षा पर्टिक्युलर कोण पोस्ट असेल, कोण व्यक्ती असेल, असं जर स्पष्टपणे सांगितलं तर तात्काळ चौकशी करून कारवाई केली जाईल.